तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर तुकाराम शिंदे.
ओके. दिलीप मुळेंबद्दल थोडीशी माहिती द्या की आम्हाला.
दिलीप मुळे म्हणजे प्रेमळ व्यक्तिमत्व. त्यानंतर प्रत्येक गरजू माणसांना उपयुक्त असणारा असा सर्वसामान्य माणूस आहे. आणि त्यांच्याबद्दल जर अजून व्यक्त बोलायचं म्हणलं तर प्रत्येकाच्या काय कौटुंबिक समस्या असतील किंवा तुमच्या <clears throat> बाकीच्या इतर समजा एखादं जर कोण मयत जर झालेला असेल तर त्या म्हणजे त्याला वारस नाही तर दिलीप भाऊ जाऊन तिथं स्वतः मदत करून प्रत्येक गोष्टीला त्याचं ती सामान गोळा करणं ही ती ह्या सामाजिक कार्यामध्ये त्यांचा भर बी जास्त आहे दिलीप भाऊंचा. आणि त्यांच्याबद्दल अजून जर काय बोलायचं असेल तर प्रत्येक घराघरामध्ये व्यापारी वर्ग लोक आहेत तिथं आता त्यांच्या 9 नंबर वार्डामध्ये व्यापार लोकांमध्ये सुद्धा त्यांचा स्वभाव बघून सगळे व्यापारी लोक सुद्धा त्यांनी अजून त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही आता ह्या टायमिंगला उभा राहा. आता ह्याच्या अगोदर त्यांचे बंधुराज होते सतीजी मुळे, पहिले माजी नगराध्यक्ष आहेत, आता अर्बन बँकेचे ते चेअरमन आहेत. त्यांनी सुद्धा आता त्यांना म्हणजे त्यांच्या पाठीमागं किंवा नगराध्यक्ष नगरसेवक होण्याच्या मागं दिलीप भाऊचा मोठा हातभार होता. <clears throat> त्यांचं संपूर्ण कुटुंब सतीश मुळे यांच्या पाठीशी होतं इतके दिवस. अजून सुद्धा आता सतीशजी मुळे यांनी सुद्धा आता दिलीप भाऊला सपोर्ट केलाय. भाऊंना म्हणते की बाबा तू उभा राहा आता, आणि उभारल्यानंतर बाबा आपण प्रयत्न करून निवडूनच आणू आणि दिलीप भाऊ येणारच आहेत निवडून ह्यावेळेस आता. आणि
त्यांना परिचारक गटाकडून उमेदवारी मिळेल?
परिचारक गटाकडनं 100% त्यांना उमेदवारी मिळणार त्यांना दिलीप भाऊंना, त्याबद्दल काय दुमत नाही. कारण परिचारक फॅमिली बरोबर जवळजवळ एक 50 वर्ष झालं आजपर्यंत परिचारक फॅमिलीपर्यंत पासनं म्हणजे त्यांच्या पाठीमागच आहेत, परिचारक फॅमिलीच्या पाठीमाग बरोबरच असते मुळे फॅमिली सगळे. त्यामुळे दुसरीकडचे उमेदवारीचा काय प्रश्नच उद्भवत नाही. आणि मग प्रशांत मालक तर मोठे मालक ही ती पहिल्यापासून विश्वासू सहकारी म्हणून दिलीप भाऊचं पहिल्यापासून नाव आहे त्यांच्यापाशी.
पण दिलीप मुळे निवडून आल्यानंतर काय सुखसुविधा होतील?
दिलीप भाऊ निवडून आल्यानंतर जे आता त्यांच्या वार्डामध्ये आता सगळे व्यापार लोक आहेत ते, त्यानंतर परत आता रस्त्याची समस्या आहे थोडी जरा तिथं, <clears throat> त्यानंतर परत न गटारे आहेत त्या. मग हे दिलीप भाऊ अजून सुद्धा आता त्यामध्ये सक्रिय आहेत. नगरपालिकेचं पाणी तुंबलं वगैरे हे ते आता त्या भोरी पेट्रोल पंपापासून सगळे बदबती आहे पूर्णपणे, तर ती पूर्णपणे तुंबली जाते सगळे मग पावसाळ्या टायमिंगला. मग तिथं दिलीप भाऊ स्वतः जाऊन प्रशांत मालकाला बोलवून घेऊन तिथं JCB लावून सगळे घाण बिन काढून स्वतः जातीनं हजर असते दिलीप भाऊ तिथं आता सध्या परिस्थितीला. मध्ये पावसाळ्याचं प्रमाण जास्त होतं, पाऊस भरपूर पडत होता, त्यामुळे तिथं समक्ष जाऊन मग तेवढा एक ते नाल्यासाठी एक मोठा प्रयत्न केला म्हणजे तिथली समस्या दूर होऊन जाते. मग ह्यासाठी दिलीप भाऊच परफेक्ट माणूस आहे असं आम्हाला वाटतंय तिथं आता. त्यामुळं दिलीप भाऊ निवडून येणार ही 100% नव्ह 101% आम्हाला गॅरंटी आहे.
ओके.